राम सातपुते 2 लाखाच्या पुढं मतांनी नक्की निवडून येतील असं माझं स्वतःचं मत आहे. कारण लोक आज अटकले बांधतात की मताचं विभाजन होईल, मताचं हे होईल, मताचं ते होईल, परंतु विभाजन वगैरे काही होणार नाही. माणसांनी पक्कं ठरवलं की मोदी साहेबांनी आम्हाला घर दिलं, मोदी साहेबांनी आम्हाला मोफत धान्य दिलं, मोदी साहेबांनी जलघलच्या माध्यमातून आम्हाला घरापर्यंत दारात पाणी आणलं आहे, आम्हाला मोदी साहेबांनी 70 वर्षे काही 5 लाखापर्यंत इन्शुरन्स फ्री दिला आहे. आज ही जी डेव्हलपमेंट दिसते जगामध्ये, भारत देश महासत्ताना होतात असताना दिसत असताना सोलापूरची जनता शून्य आहे. सोलापूरच्या जनतेवर आमचा विश्वास आहे. त्यामुळं कुणी काही आश्वासने दिले, भूलतापा केल्या, संविधानाचा बचावचा नारा दिला तरीसुद्धा लोकांना माहिती आहे संविधान वाचवणारे मोदी साहेब आहेत, या देशातला जनतेला घेऊन जाणारे मोदी साहेब आहेत आणि जगामध्ये महासत्ता करण्यासाठी सुद्धा मोदी साहेबांसारखाच चेहरा लागतो. म्हणून सातपुते साहेबसुद्धा नक्की चांगल्या मतांनी या ठिकाणी निवडून येतील याबद्दल काही शंका नाही.